नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीसचे विशेष पथकाने कळवण शहरात अवैधरित्या सुरू असलेले मटका जुगाराचे व दारूच्या अड्ड्यावरती छापेमारी करून कारवाई केली आहे. कळवण पोलीस ठाणे हद्दीत ओतूर रोड परिसरात महालक्ष्मी थिएटर लगत असलेल्या मोकळ्या ठिकाणी काही इसम अवैधरित्या मटका दारूचा अड्डा चालवित असल्याची गोपनीय माहिती परिवीक्षाधीन भापोसे श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणाऱ्या व खेळवणाऱ्या इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे. भाऊसाहेब पगार राहणार लक्ष्मीनगर कळवण, दिलीप कारभारी पगार, हनुमान सुपडू डावरे, रामलाल त्र्यंबक शिलावंत, निर्मल उदय जेवराणी सर्व राहणार कळवण तालुका कळवण, मंगेश तानाजी पवार राहणार गंगावन तालुका कळवण, देवबा दगा पवार राहणार चाचेर तालुका कळवण, रामा संभाजी पवार राहणार माणूर तालुका कळवण. सदर छपाई कारवाईत यातील मटका चालवणारे आरोपी क्रमांक एक भाऊसाहेब पगार यांच्या सांगण्यावरून आरोपी क्रमांक दोन हे आठ हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मिलन, श्रीदेवी व कल्याण नावाचा मटका जुगार खेळताना व खेळवताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून एकोणचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये रोख रक्कम, छप्पन्न हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन, सात लाख रुपये किमतीच्या मोटरसायकल तसेच मटका जुगाराचे साहित्य साधने असा एकूण सात लाख पंच्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींविरोधात कळवण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कळवण शहरातील महालक्ष्मी थिएटर लगत असलेल्या ओतूर रोड परिसरात इसाम नामे शैलेंद्र किसन कानडे राहणार कळवण तालुका कळवण हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी मद्याची विक्री करताना मिळाला असून त्याच्या कब्जातून देशी मद्याचा साठा व मोबाईल फोन असा एकूण तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसमाविरुद्ध कळवण पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिलखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे परिवीक्षाधीन भापोसे श्रीमती अपराजिता अग्निहोत्री, परी पोलीस उपअधीक्षक श्रीमती अबिदिता शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडके, पोलीस अंमलदार सुनील पगारे, राहुल गांगुर्डे, योगेश हेबाडे, प्रकाश रिकामे, चेतन शेवाळे, चालक नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.